आजचा पहिला पेपर होता इंग्रजीचा. 12वीला ऍडमिशन घेतलं होतं तेव्हापासून इंग्रजीची भीती होती, पण वर्षभर आमच्या सरांनी आम्हाला लई असं शिकवलं की सगळा पेपर सोडवण्याचा कॉन्फिडन्सच वाढला लई. मग काय केलं, पेपरला पाच पहिला पेपर, पहिल्या दिवसाचा पहिला पेपर, शुभेच्छा घेतल्या, गुलाबाचं फुल घेतलं. सकाळ सकाळ गेलो वर्गात बसलो. वर्गात बसल्यावर पहिला प्रश्न होता उतारा. अगं बाया बाया बाया, उतारा बघितला आणि डोकंच फिरलं. उतारा कसा सोडवायचा काय कळलं असं झालं. आता त्यातला मग पहिला प्रश्न, त्या उतार्यावरचा पहिला प्रश्न बघितला. पहिला होता ट्रू ऑर फॉल्स, म्हणजे चुकी बरोबर. चुकी बरोबर ते सोडवलं पटा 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 बरोबर. दुसरा होता त्यातला मॅच the following, म्हणजे नुसत्या चौकट देते त्या जोड्या जोडायच्या त्या, ती बी सोडवला. पुढं कारणे त्या पण सोडवला, परत रिस्पॉन्स सोडवला. आता आलो ग्रामर. आता ग्रामर काय होता, टेन्सचा एक होता आणि दुसरं काय वुडच्या ऐवजी यूज टू वापरायचं, ती बी सोपाच, सोडवून टाकलं पका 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 पका. मग पुढचा शब्द संग्रह साठा, थोडं जरा अवघड, माझा शब्दच कमी इंग्रजीतलं काय जमलं नाही. मग काय दुसरा पुन्हा ग्रामरचा. आता त्यात डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच लिहायचं होतं, ते बी कसं तरी लिहिलं, बरोबर आलं का नाही काय कळलं नाही. त्याच्यानंतर होतं तिथं काय पुढचा मॉडल ऑक्झिलरी वर्ब, ते बी सोडून टाकला. मग पुढं होतं if unless वापरा. If unless वापरायचं पण अवघड काम होतं जरा, कसं काय वापरावं if unless हे काय कळलं ना मला, दिला सोडून. जाऊ द्या म्हटलं, एक मार्क, एका मार्कासाठी कुठं वेळ घालवायचा. पुढं होतं एरर. एरर आता चूक शोधायची होती वाक्यातली, शोधली, लगेच लिहून टाकला. दुसरा होता अनसीन. आता ती कधीच बघितला नव्हता पॅसेज, कधी बघण्यातच नाही आपल्या, तर सोडवायचं कसा? पण भला मोठा पॅसेज होता. तो पॅसेज सोडवता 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 नाकी नऊ आलं बघा. पण काय उत्तर काय गावाना ती, कधी पॅसेज बघितलाच नाही तर ओळखीचाच पॅसेज नाही तर कधी. मग काय केलं, त्याच्यावर बी activity A1, A2, A3, A4, A5, A6 पर्यंत सगळं पटा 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 सोडवून घेतलं. आणि सोडवल्यावर काय म्हणता राव, पुढं म्हणलं आता आला असेल बघ बरोबर. बघितलं तर बरोबर असणार असा आधार अंदाज बांधला आणि त्याच्यावर मी सोडवायला सुरुवात केली. आता त्यातला जे ग्रामर होतं ते मात्र सोपं होतं. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह आणि पॅसिव्हचं ऍक्टिव्ह करा असा प्रश्न होता. आता ती बी उरकून टाकला, ती तर आपल्या डाव्या हाताचा मळ होता. पुढं गेल्यावर ते सिंपल वाक्य बनवायचं, ती बी सोपं. आणि मग काय, मग सगळं सोडून मग आलं समरी रायटिंग. आता ते अनसीन कधी न बघितलेल्या उतार्याची एक तृतीयांश सारांश लिहायचा होता समरी रायटिंग. आमच्या सरांनी आम्हाला शाळेत शिकवलं होतं समरी रायटिंग म्हणजे एक तृतीयांश सारांश लिहायचा. आणि पुढं मग माइंड मॅपिंग म्हणजे काय, मनानेच कशी बी आकृती करा, वडून टाका. पुढं आला प्रश्न, तिसरा प्रश्न होता कवितेचा, She Walks in Beauty. कवितेचं नाव काय? She Walks in Beauty. त्याच्यावर मी उत्तर पटा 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 लिहिली. एक वेब डायग्राम होती, ती बी सोडवून टाकली आणि एक अलंकार होता, ती बी लिहून टाकला आणि एक छोटीशी कविता तयार करायची होती, ती बी करून टाकली. मग आला ॲप्रिशिएशन. सगळं ती तीन वेळा विचारलेली कविता, ती इंचकेप रॉक, त्याच्यावर प्रश्न पुन्हा एकदा पडला, अजून तीच कविता, त्याच्यावर ॲप्रिशिएशन लिहून टाकलं, कवीबद्दल कवितेबद्दल माहिती लिहून टाकली, पोएटिक डिव्हाइस लिहून टाकलं, माझं मत पण त्या कवितेविषयी लिहून टाकलं, रायमिंग वर्ड्स लिहून टाकले. मग काय, आलो पुन्हा चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न तीन पैकी एक लिहायचं होतं. व्हर्च्युअल लिहायचा होता, स्टेटमेंट ऑफ पर्पज किंवा ग्रुप डिस्कशन. आता group discussion, statement of purpose आपल्या हाताबाहेरचे होते, म्हणून मी व्हर्च्युअलच लिहून टाकला. म्हणजे काय, नुसता व्हॉट्सअपला मेसेज पाठवतो तसा मेसेज लिहून लिहायचा होता, झाला व्हर्च्युअल मेसेज. किती सोपं आहे राव. आणि नुसतंच बाव करून ठेवला. पुढं होता बी, ईमेल रायटिंग लिहा की किंवा त्यातला रिपोर्ट रायटिंग लिहा. आता मी टाकला रिपोर्ट रायटिंग लिहून त्यातला. ईमेल काय आपल्या हाताबाहेर नव्हता, ती नवीनच होता. पुन्हा आला सीवर, स्पीच लिहायचं होतं किंवा कम्पेअरिंग लिहायचं होतं. आता स्पीच म्हणजे भाषण, प्रत्येक कार्यक्रमात भाषणाचा आपला दणका असतो, म्हणून मी काय केलं, कम्पेअरिंग बी सोडून दिला ना, एक्सपान्शन आयडिया बी सोडून दिला, डायरेक्ट स्पीच लिहून टाकलं. पुन्हा आला रिव्ह्यू कड. आता रिव्ह्यू, फिल्म रिव्ह्यूचा अभ्यास केला होता आणि आलाय बुक रिव्ह्यू. मग म्हटलं फिल्मवर पण पुस्तकावर चित्रपट बनवतात, म्हणून मी फक्त नाव बदलून टाकलं बुक रिव्ह्यू, फिल्म रिव्ह्यूच बुक रिव्ह्यू लिहून टाकलं आणि समजून दणका उडवून. पुढं आला शेवटचा प्रश्न पाचवा. पाचवा म्हणजे नॉवेल, कादंबऱ्यावरचा प्रश्न असतो तो. पहिला काय ऑब्जेक्टिव्हच होता, 2-4 मार्काचं, ती बी लिहिलं. पुढं आलं वर्ण डिस्क्रिप्टिव्ह. आता लय मोठी मोठी प्रश्नाची उत्तर लिहायची होती, त्यात काय उतारा ना पितारा, इथे काय उतारा होता होय तेव्हा. मग हे काय प्रश्नाचे उत्तर. आता ही BCD म्हणजे काय मोठमोठी उत्तर लिहावी लागत होती, न बघता बिन बघता. आता कशी लिहायची उत्तर, लयच अवघड प्रश्न होता. मग लिहून टाकली. आता बघा सगळं कसं बरोबर लिहिलंय. आता दणकाच उडवून देतो निकालाच्या दिवशी. बघा.